नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Astro Abhiraj. आज आपण एक खूप खास विषय घेऊन आलो आहोत, घरात पैशाचा ओघ वाढवण्यासाठी सात सोपे वास्तु उपाय. बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपण खूप कष्ट करतो, मेहनत घेतो, पण तरीही घरात पैसा टिकत नाही, खर्चही जास्त होतो. यामागे एक मोठं कारण असतं वास्तुदोष. तर चला जाणून घेऊया असे सात सोपे उपाय जे तुम्ही घरात करून पाहिले तर तुमच्या घरात धनलक्ष्मीचे वास होईल आणि पैशाची आवक वाढेल. उपाय एक, मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवा. घराचा मुख्य दरवाजा हा पैशाचा आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रवेशद्वार मानले जाते. तो नेहमी स्वच्छ, प्रकाशमान आणि सजवलेला ठेवा. दरवाजावर तुटकी गंजलेली वस्तू ठेवू नका. दरवाजावर स्वास्तिक, ओम किंवा तोरण लावा, हे शुभ मानले जाते. यामुळे घरात पैसा आणि सकारात्मक दोन्ही प्रवेश करतात. उपाय दुसरा, तु तिजोरी किंवा लॉकरची दिशा. घरात जिथे तुम्ही पैसे, दागदागिने किंवा महत्त्वाचे कागदपत्र ठेवतात ती तिजोरी दक्षिण दिशेला लागून ठेवली पाहिजे आणि तोंड उत्तर दिशेला असावे, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. असे केल्यास पैसे वाढत्या आणि सुरक्षित राहत्या. उपाय तिसरा, घरात पाण्याचा प्रभाव. पाण्याचा प्रभाव घरात नेहमी पूर्वेकडे किंवा ईशान्य दिशेला ठेवा. जर शक्य असेल तर घरात छोटंसं पाण्याचा झऱ्यासारखं फाउंट ठेवा किंवा पाण्याचा बाउल ठेवून त्यात ताजं पाणी आणि फूल ठेवा. वाहतं पाणी म्हणजे पैशाचे सतत चालणारा प्रवाह, म्हणून घरात पैशाची अडचणी येत नाही. उपाय चार, तुळशीचं रोप. तुळशीचे रोप हे केवळ धार्मिक दृष्टिकोनातून नाही तर वास्तुशास्त्रानुसार खूप महत्त्वाचे आहे. तुळशी घरात लावल्याने नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि लक्ष्मीचा वास होतो. दररोज तुळशीला पाणी घाला आणि संध्याकाळी दिवा लावा. यामुळे घरात शांतता आणि पैशाचा ओघ वाढतो. उपाय पाचवा, किचनमधली वास्तू. स्वयंपाकघर ही जागा लक्ष्मीचं स्थान मानलं जाते. चुलीवर तुटकी भांडी ठेवू नका. गॅस, पाणी आणि धान्य एकत्र ठेवू नका. गॅस नेहमी आग्नेय दिशेला असावा आणि पिण्याचं पाणी ईशान्य दिशेला असावं. यामुळे आरोग्य सुधारतं आणि खर्चावर नियंत्रण मिळतो. उपाय सहावा, आरशाचा वापर. वास्तुशास्त्रानुसार घरात आरसा योग्य ठिकाणी लावला तर तो पैसा आकर्षित करतो. तिजोरी किंवा डायनिंग टेबलसमोर आरसा असल्यास ज्यात अन्न किंवा पैसे दिसले तर समृद्धी दुपटीने वाढते. पण लक्षात ठेवा, आरसा नेहमी स्वच्छ ठेवा आणि पलंगासमोर ठेवू नका. उपाय सातवा, गंगेचे नाणी व लक्ष्मीपूजन. धनलक्ष्मी कृपा मिळवण्यासाठी गंगेची नाणी किंवा चांदीची नाणी पूजा करून तिजोरीत ठेवा. दिवाळीला लक्ष्मीपूजन करून ती नाणी घरात ठेवली तर वर्षभर घरात पैशाची कमतरता जाणवत नाही. यामुळे व्यवसायात आणि नोकरीत वाढ होते. तर मित्रांनो, हे होतं सात सोपे वास्तु उपाय जे तुम्ही घरात केल्यास पैशाचा ओघ वाढेल आणि लक्ष्मी वास तुमच्या घरात कायम राहील. हे उपाय करायला खूप सोपे आहेत आणि त्याचा फायदा प्रत्येकाला होऊ शकतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि अजून अशा वास्तू व ज्योतिषशास्त्राविषयी माहितीसाठी Astro Abhiraj चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एक नव्या रोचक विषय. धन्यवाद.